हे बघा, जीवनात तर रिस्क घेतल्याशिवाय काही पहिली गोष्ट काही होतच नाही. ही मला 65,000ला तिथे पडलेली आहे. हिचं दूध सांगितलेलं आहे त्यांनी 22 प्लस.
बर.
सर्व गाई मी सरासरी 65,000 आणि 65,500 बस, याच्यावरती नाही. मग पण सरासरी माझे 20,000 25,000 रुपये 30,000 पर्यंत वाचले सरासरी माझ्या हिशोबानं.
बर. हा.
आणि ब्रीडचं तर आपल्याला जे पाहिजे semen तेच समजा देते ते.
बर.
परंतु इकडच्या रेटमध्ये आणि तिकडच्या रेटमध्ये खूप फरक वाटायचा.
मंडळी नमस्कार, krushi salla YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मंडळी आज आपण छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आहे. तर येथील एक उद्योजक सोमनाथ काळे यांनी दूध व्यवसायाला सुरुवात केली आहे. तर एक सुरुवात करताना लोकलच्या गायी खरेदी न करता हरियाणा येथून त्यांनी गायी खरेदी केल्या, तिथून चांगलं सिलेक्शन करून ब्रीडच्या ज्या गायी आहेत त्या खरेदी केल्या आणि दूध व्यवसायाला सुरुवात केली. तर एक त्यांचा dudh vyavsay कसा चालू आहे, काय मॅनेजमेंट आहे आणि पंजाबवरून हरियाणावरून गायी जर खरेदी करायच्या असतील तर काय प्रोसेस आहे, तर या व्हिडिओच्या माध्यमातून ती प्रोसेस आपण जाणून घेणार आहोत. तर प्रथम त्यांचा आपण परिचय करून घेऊयात. नमस्कार सर, आपला परिचय करून द्या.
नमस्कार, माझं नाव सोमनाथ काळे, आपेगाव, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
ओके, तर आता तुमच्याकडे किती गायी आहेत टोटल?
आता माझ्याकडे टोटल 6 गाई आहे.
6 गायी आहेत. बर, तर एक आता तुम्ही 6 गायींपासून हा dudh vyavsay चालू केला, तर याच्यातला आधी तुम्हाला अनुभव होता का?
नाही, अनुभव तर नव्हता, परंतु बघून बघून मित्रांचं समजा मी पण स्टार्ट केलं.
बरोबर आहे. dudh vyavsay चालू करायचा तर कशामुळे चालू केला?
आपल्याला डेली समजा आपल्याला काहीतरी इन्कम सोर्स म्हणून आपल्याला बघा पाहिजेच, त्या हिशोबाने मी बघितलं.
बरोबर आहे.
माझं पहिलं MIDCला टूल रूम होतं, मी ते बंद करून आणि समजा इकडे घुसलो मित्रांचं बघून आणि थोडंसं इकडं आपण समजा सुरुवात केली.
सुरुवात केली, मग एक चांगल्या पद्धतीने आता चालू आहे का?
हो, आता सध्या तर बरं आहे, कारण आपल्याला सुरुवात आहे आणखी.
बरोबर बरोबर बरोबर. तर आता बरेच जण काय करतात, dudh vyavsay चालू करायचा म्हणलं की एक बाजारात जाऊन गाई खरेदी करतात. तर तुम्ही तसं न करता हरियाणाला गेले, पंडित डेअरी फार्म मधून गाई खरेदी केल्या, तर हे एवढी मोठी रिस्क का घेतली तुम्ही?
पहिला अनुभव. हे बघा, जीवनात तर रिस्क घेतल्याशिवाय काही पहिली गोष्ट काही होतच नाही. आणि मी पहिली रिस्क घेतली, त्याच्यानंतर माझ्या मित्रांनी ऑलरेडी चालू केलेलं होतं, त्यांचं बघून मी पण रिस्क घ्यायचं ठरवलं.
बर.
आणि इकडे रेट आम्ही बघितले, घोडेगाव बघितले, लोणी बघितलं, इकडे प्रॉपरला बी आजूबाजूला आमच्या मार्केट बघितले, परंतु इकडच्या रेटमध्ये आणि तिकडच्या रेटमध्ये खूप फरक वाटायचा.
बर.
त्याच्यामुळे मी ठरवलं आपल्याला 5-7 तर घ्यायचे, आपल्याला लाखभर रुपये जरी वाचत असेल समजा तर आपण हरियाणाला जायला काही प्रॉब्लेम नाही.
बरोबर.
तर लोक सुरुवातीला म्हणायचे नाही नाही प्रॉब्लेम येतो, वातावरण सूट होत नाही.
मी म्हटलं जे होईल ते होईल, बघू आपण काय होईल ते.
हा, बरोबर आहे,
मग त्या हिशोबानं मी ठरवलं आणि आम्ही गेलो तिथे.
बरोबर आहे. आणि एक धाडस करणं महत्वाचं आहे.
हो.
कोणी नाही केलं तरी जगाच्या वेगळं आपण काहीतरी केलं पाहिजे.
हम्म.
बरोबर आहे. तर आता तुम्ही एवढी मोठी रिस्क घेऊन गेला, एक आता 5 गाई 6 गाई घ्यायचे म्हणले तरी 4-5 लाखाचं भांडवल आपल्याला अडकवायला लागतंच.
हम्म. हम्म.
तर तिथं गेलात तुम्ही, तर तिथला त्यांचा स्वभाव, व्यवहार आणि अधिक बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या कशा वाटल्या?
त्यांचा स्वभाव तर खूप चांगले आहे.
बर
आणि राहिला व्यवहाराचा विषय, त्यांचा पूर्ण व्यवहार पारदर्शक आहे.
बर.
आपल्याला ते स्वतः समजा पूर्ण मार्गदर्शन करता. आपण जरी गेलो त्यांच्याकडे तरी त्यांचं असं नाही आहे की बुवा हे घ्यायला पाहिजे किंवा काही. त्यांनी आम्हाला 3 दिवस लगातार दाखवले.
बर.
जिथं जिथं आम्ही 3 दिवसामध्ये आम्हाला आवडली तीच घेतली. आम्हाला असे फार्म भरपूर दाखवले त्यांनी, मोठमोठे फार्म, पण आम्हाला जे आवडलं ते आम्ही सिलेक्ट केलं. त्यानंतर व्यवहाराचं तर आम्ही सगळे पैसे समजा ज्यावेळेस गाडी भरायची त्याच्या अगोदर दिले. त्यांनी काही अगोदर पैशासाठी ते केलं नाही, म्हणजे असं काही हे नाही. आणि फ्रॉडपणा हा विषय तिथे नाहीच आहे.
फोर्स केला.
इकडून जाते वेळेस लोक सांगता नाही आपण इतके दूर चाललो, आपल्याला काही फसवणूक होईल, असं होईल तसं होईल, तसं तर काही नाहीच आहे तिथे.
बरोबर. बरोबर,
फक्त बोलायचा विषय. पंडित डेअरी फार्म विषयी मी एवढं सांगेल की बुवा तुम्ही गेल्यानंतर काहीच प्रॉब्लेम नाही, तुम्ही बिनधास्त डोळे झाकून त्यांच्याशी व्यवहार करू शकता, काहीच अडचण नाही.
काही अडचण नाही. बर, आता जर काय होतंय, एक शेतकरी का जातो तिकडे, तर एकतर ब्रीड आणि एक किंमत या विषयी जातो.
हम्म. हम्म. हम्म.
तर तुम्हाला तशी किंमत आणि ब्रीड मिळालं का?
हो, किंमत पण सरासरी माझे 20,000 25,000 रुपये 30,000 पर्यंत वाचले सरासरी माझ्या हिशोबानं.
बर. हा,
आणि ब्रीडचं तर आपल्याला जे पाहिजे semen तेच समजा देते ते, आपल्याला काही असं फोर्सेबल नाही आहे, आपल्या हिशोबानं घ्यायचं ते.
बरोबर बरोबर. आता किती किमतीपासून किती किमतीपर्यंत घेतल्या?
माझे सर्व काही मी सरासरी 65,000 आणि 65,500 बस, याच्यावरती नाही.
म्हणजे सरासरी गाई 65,000. आता हीच गाई तुम्हाला किती पडली असती इथं लोणी बाजारात म्हणा बाकी
इथं जर घेतले असते तर सरासरी 90,000च्या प्लस गेले असते.
90,000च्या पलीकडे.
हा,
बर, तर आता कशात किती महिन्याच्या गाभण आहेत ह्या गाई?
आता ह्या सर्व 7.5 7.5 महिन्याची आहे.
बरोबर आहे, म्हणजे 2-2 महिने कच्च्या आणल्यात.
म्हणजे मी ठरवूनच आणलेलं होतं तसं.
बरोबर आहे, त्या प्लॅनिंग नुसार आणलेल्या आहेत.
हो.
बर, तर आता हे झालं तुमचं सगळं तुम्ही सांगितलंच, तर काय वाटतं ह्या गायींपासून तुमचा dudh vyavsay फायद्यात येऊ शकतो का?
हो, 100%. कारण माझ्या मित्राचं बघितलेलं आहे मी, तिकडून त्यांनी आणलेलं होतं, तेच बघून मी पण हे केलेलं आहे.
बरोबर आहे,
आणि तोटा हा विषय याच्यामध्ये जास्त येणार नाही, कारण माझा तरी अंदाज आहे की आपण जी वस्तू आणलेली ती वस्तू तर ॲज it is आहेच, परंतु राहील फक्त तोट्याचा विषय काय थोडंफार कमी जादा 1-2 लिटर मध्ये होऊ शकतं.
बरोबर आहे. हो हो.
हा, ते खाण्यावरती.
आता त्यांनी बोली किती दिली दुधाची गायींची?
हो हो, यांची आता सगळ्या हे 20+ सांगितलेलं आहे, काही 24 काही 26, पण आपण धरलेलं आहे सरासरी आपल्याला 18 जरी मिळालं इकडे खूप झालं.
20 प्लस सांगितलेलं आहे. बरोबर. हा, 18-20 पहिल्या वेताला, परत दुसऱ्या वेताला चांगले चालतील.
हम्म, हम्म.
बरोबर आहे. तर आता व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही ज्या गायी आणल्या त्या आपण एक एक करून बघूयात. दादा, आता एक पहिली गाय आपण जे बघतोय तर या गायबद्दल सांगा.
काही अडचण नाही. ही मला 65,000ला तिथे पडलेली आहे. हिचं दूध सांगितलेलं आहे त्यांनी 22 प्लस.
बर, दाताला कशी?
दाताला 4-4.
चार दात आहे. किती वेळ दाताची सांगितली त्यांनी?
ही सेकंड आहे.
सेकंडला आहे. बरोबर आहे. आणि एक चांगली गाय आणि चमक पण चांगली आहे.
हो.
तर आता ही एक बघू शकतो आपण, हे पण वासरू चांगले. तर याबद्दल सांगा.
ही आता दुसऱ्या वेताची.
बर.
ही पण 4 दात आहे.
चार दात आहे.
काशीत बघू शकता, काही प्रॉब्लेम नाही.
कासत पण चांगली आहे. हे पण पंडित डेअरी फार्मवर खरेदी चांगले लागल्यात का?
हो, पंडित डेअरी फार्म. हो.
बरोबर आहे. आणि ती एक गाय तिसरी, त्याच्याबद्दल सांगा.
त्यानंतर ही आपल्याला 63,500ला पडलेली.
63,500ला. चांगली लागली का? पहिला रू का दुसऱ्यांदा आहे?
चांगली आहे. ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा, म्हणजे सगळ्या दुसऱ्या वेताच्याच खरेदी केल्या.
सगळ्या दुसऱ्या वेताच्या.
बरोबर आहे. अजून इकडे दोन गायी आहेत, तर या दोन्ही गायबद्दल सांगा.
ही आपली ही जी आहे ही दुसऱ्या वेताची, 7.5 महिने.
दुसऱ्या वेताची 7.5 महिन्याची. बर, ही पण चांगली लागली.
24 प्लस सांगितलेले, बघू आता काय होईल.
बरोबर आहे. देईल तेवढं, कासत पण चांगली आहे ना. आणि ही जी आता ही बघतोय ते
आता ही 6.5 महिन्याची बाकी.
पहिला रोय का ही?
पहिलं.
बरोबर बरोबर. कितीला बसली ही?
ही मला बसली होती 63,500ला तिथे.
63,500ला. बरोबर आहे. म्हणजे ती पण चांगली आहे म्हणायचं.
हो, मला म्हणजे सरासरी 67ला 2 गेल्या होत्या आणि हे 63,500 म्हणजे असं सरासरी मला 65 पर्यंत.
बरोबर. 65लाच पडल्या म्हणायचं.
हो हो.
बरोबर बरोबर आहे. तर ह्या ज्या गायी आणल्यात तुम्ही आता व्हिडिओच्या माध्यमातून पण आपण दाखवलंच, तर चांगल्या लागल्यात का एकंदरीत?
हो, समाधानी आहे.
समाधानी आहात तुम्ही? बरोबर आहे. पंडित डेअरी फार्म विषयी शेतकऱ्यांना काय सांगचाल?
मी सांगेल, लोक इकडे जसं म्हणतात तसं तिकडे काही नाहीये. आणि पंडित डेअरी फार्मचं बद्दल तर सांगायचं म्हटलं तर आमची सगळी सोय त्यांनीच केली. आणि समजा आम्हाला दाखवायचं जरी ठरलं तर त्यांनी त्यांची स्वतःची गाडी घेऊन आम्हाला तिकडे पूर्ण फार्म फिरवले.
शेतकरी डोळे झाकून जाऊ शकतात का तिथे?
हो, डोळे झाकून जाऊ शकता बिनधास्त,
बरोबर आहे. तर मंडळी बघा, अशा पद्धतीने आपण त्यांच्या गायी पाहिल्या, त्यांच्या किमती एक 65,000ने सरासरी त्यांना 5 गायींची पडली. एक चांगल्या क्वालिटीच्या त्यांना ब्रीड पण मिळालं, चांगल्या क्वालिटीच्या गायी मिळाल्या. तर एकंदरीत ते समाधानी आहात पंडित डेअरीविषयी. तर तुम्ही सुद्धा गायी खरेदी करण्यासाठी पंडित डेअरी फार्मला भेट देऊ शकता. जरी खरेदी करायच्या नसतील तर तिथलं मॅनेजमेंट पण तुम्ही पाहून येऊ शकता.
बघून येऊ शकता. हो,
बरोबर आहे. तर मंडळी भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार.